हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. तर आज आहे आमचं पूर्ण बिल्डिंगचं haldi kunku आहे आणि आम्ही दरवर्षी सर्व बायका मिळून गच्चीवर किंवा खाली पार्किंगमध्ये haldi kunku एकत्रच करत असतो. मजा येते एकत्र, म्हणून आम्ही एकत्रच करतो नेहमी. तर तुम्हाला आज बिल्डिंगच्या बायांची ओळख करून देते. अरे अखिलारी मावशी आहे आणि आज बिल्डिंगची मेन बाईच नाही, भारती मावशी फिरायला गेलेली. हे बाय अखिलारी मावशी माझ्यावरती राहतात. ह्या पल्लवी ताई, ह्या सुनीता ताई आहे. ह्या शेजारी रोज झाले नवीन, तिथे राहायला आल्या. आमची फार लवकर ओळख झाली चांगली.
चांगली लोक गेलो आम्ही.
या निशा ताई आहे.
सगळेच ओळखत असेल त्यांना.
हा नाही ताईच्या शेजारीच्या. हा. आणि ही रडकी मुलगी आहे. ही रडकी मुलगी आहे सुजाताची. ही सुजाता आणि ही ज्योती, भारती मावशीच्या सुना या.
भारती मावशीच्या सुना.
अरे कोणी मला माहित नाही. ही धनश्री आहे आणि श्रावणी ना, ही श्रावणी या समोरच्या मावशींच्या मुलगी, सुना आहे, सॉरी.
हे येऊ नका बरं तुम्ही इकडं पुढं आठवलं. आणि हे त्यांचं छोटं बाळ.
आणि एक क्यूट बाळ आहे बघा, लय गुड बाळ आहे, गुडगॉल आहे, गुडगॉल, खरंच गुडगॉल आहे.
हसा हसा. हसले हसले हसली.
तर आता आपण हळदी कुंकाला सुरुवात करूया. चला. भरलेलं पण आता मी आता माझ्याकडून सुरुवात आहे ना. ए माझे वाण आहे जवळ जा. छोटा आहे पण खूप छान आहे. हो, भाऊंना द्या, जाऊ द्या. भाऊंना डायलॉग द्यायचा.
तर प्रत्येक वर्षी आम्ही एकत्रच haldi kunku करतो, एकत्र छान वाटतं एकदम. आणि अशा प्रकारे एक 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 प्रत्येकजण एक एक बाई उठून तिचं तिचं वाण देते.
आयफोन.
नाही माझं वाण. अगं, तू त्याच्यात कॉफी भरून आणायला पाहिजे होती. खाली ये ना प्यायला. कप घेऊन रिकामे. रिकामे कप घेऊन या.
गुच्ची हो.
आमचा वाण देण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आम्ही छोटीशी पार्टी करणार आहे. समोसे आणि कोल्ड्रिंक आणली आहे. त्याच्यापूर्वी आम्ही आता उखाणे घेणार आहे. सुरुवात मी करते आता. संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, आशुतोष रावांच्या नावाने देते हळदी कुंकाचे वाण.
राईट. पल्लवी ताई घ्या.
अंगणात घातला सडा, त्यावर टाकते रांगोळी, वाल्मिकरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
छान छान छान, घ्या.
दारात होतं तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावनात लावली तुळस, विलासरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
छान छान छान.
महादेवच म्हणणार आहे, मला येत नाही दुसरं.
हा, बरं, घ्या घ्या महादेव.
महादेव. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि कैलासरावांचं नाव घेते तुमचं मान राखून.
नवऱ्याचं नाव.
गुळाने येते तिळाला गोडी, गुळाने येते तिळाला गोळी, कैलासरावांचं नाव घेते, कशी आहे सांगा आमची जोडी.
छान छान छान.
सोन्याची अंगठी, प्रेमाची खून, भगवानचं नाव घेते, जाधवांची सून.
वा वा वा.
निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग, अनिकेत रावण सोबत फिरायचे आहे मला सारे जग.
फिरायचे ना, एकदा आले फिरून ना.
आता परत जायचंय ना मग. एकदाच आले.
थांबा, आता माझं नाव आहे का? लिहायचं होतं खूप काही, पेनात नव्हती शाई, मयूर रावांचं नाव घेते, मनस्वीची आई.
वा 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 वा.
मोठानी बोल.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी, विलासरावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना, रविरावांना दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराकडे प्रार्थना.
हळदी कुंकाचे निमंत्रण आले कार, सागररावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
सुजाताला भूक लागली आहे, नाश्ता करायचा. चला, नाश्ता खोला. कोण खोलतय? समोसे आणलेले आहे आम्ही. उद्या मिसळ पार्टी आहे.
मी नसणार आहे, माझ्या बरोबर माझ्या ताई पण नसणार आहे, कारण की ते डाएट वरती सध्या.
नाही, नीलम नाही म्हणून मी नाही येणार आहे उद्या.
खोटं बोलता.
मला प्रेम माझ्या गावावर. ती नाही म्हणून.
थांबा. या सगळे समोसे खायला, छान छान. धरा साई, प्रांजल.
धरा मुलांना.
एक घास त्याचा खायचा, थोडे तिळगुळ खायचे आणि मग ते प्यायचे.
पल्लवी ताई, नाही पाहिजे कोणाला.
एक चिल्लर. ए, दीदीला बोलव ना खायला.
तिला खाली जाऊ.
नाही येईल ना, झाला असं ना. ए, झालं ना डेकोरेशन? आम्ही फोन करते.
तिकडे दिले का बाई?
इथे म्हणू, इथे बस माझ्या पैसे. प्रांजल, इकडे काय वाटलं इथे बस. या सगळे समोसे खायला.
देखो गाइस, हम समोसा खा रहे हैं, आप भी खाने का. फ्रूटी भी पियेंगे, देखिए फ्रूटी भी.
आमची फाईट समोसा पार्टी आणि कोल्ड्रिंकची पार्टी झालेली आहे. आता आमचं फोटो सेशन चालू आहे. आम्ही फोटो काढतो.
तर अशा प्रकारे छान असं आमच्या हळदी कुंकवाचे प्रोग्राम झाले आणि आम्हाला गेम पण खेळायचे होते, पण टाईम नव्हता, कारण आद्विक आणि राघवचं बोरन्हाण करायचं होतं, त्याची पण तयारी करायची होती. आणि यानंतर आम्ही फोटो काढले आणि रील्स पण बनवतो आहे आणि अंधार पडला होता, त्याच्यामुळे जास्त काही रील्स बनवता नाही आल्या. शक्य झालं तेवढी बनवली आहे.
तर आताच आम्ही खाली आलेलो आहे आणि आता हळदी कुंकाच्या कार्यक्रमानंतर आम्ही आद्विकचं आणि राघवचं बोरन्हाण करणार आहे. तो व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे तो व्हिडिओ दुसऱ्या दिवशी टाकणार आहे आम्ही. तर आता हळदी कुंकाचा blog आम्ही इथंच एंड करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.